रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
भूमिका घेतली, त्यामुळे बीडची राजकीय अवस्था काय झाली?
बीडमध्ये ज्या घटना घडतायत त्या महाराष्ट्राला शोभादायक नाही आहेत. प्रत्येक जण बीडकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतोय, त्याच्याकडे बोट दाखवतोय आणि त्याचा सगळ्याला संताप सुद्धा आलेला त्या झालेल्या घटनेचा. जी माजोरी त्या ठिकाणी आलेली आहे किंवा जी गुंडगिरी आलेली आहे ते संपवायचं काम हे महायुतीचं सरकार करेल. तो कोणत्याही पक्षाचा असेल, कोणत्याही जाती धर्माचा असेल, त्याला शिक्षा देण्याचं काम हे सरकार निश्चित करेल. म्हणून बीड हे गुंडांचं शहर आहे किंवा जिल्हा आहे असं जे काय बाहेर चाललंय त्याचा पूर्ण बिमोड केला जाईल, त्या गुंडांना त्यांची जागा दाखवली जाईल.
शेतकरी आत्महत्या ज्या आहेत ते मोठ्या प्रमाणात व्हायला लागल्या, त्याच्यावरती सडकून टीका सुद्धा विरोधी पक्षांकडून केली जाते. 2700 इतक्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या मराठवाडा आणि विदर्भात एका वर्षात झाल्या.
मराठवाडा हा भाग मागासलेला कालही होता ना आजही करण्याचं काम काही पाप काही लोक करतायत. पाणी प्रश्न जेव्हा आम्ही घेतोय त्या टायमाला मराठवाड्याकडे दुर्लक्ष केलं जातंय आणि म्हणून आमची मागणी आम्हाला हक्काचं आम्हाला मिळू द्या. हे पाणी प्रश्नाची मागणी यासाठीच होती की आमच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. पाण्याअभावी आमच्या शेत्या वाळत चाललेल्या आहेत, पाण्याअभावी शेतकरी आत्महत्या करतोय, पाण्याअभावी मुलींचे लग्न होत नाही, पाण्याअभावी मुलांचे शिक्षण होत नाही. हे दुर्दैव आमच्या मराठवाड्यात आलेलं आहे आणि म्हणून आम्ही सर्वच पक्षाचे लोक, सर्वच पक्षाचे आमदार, आम्ही एका पक्षाचं म्हणत नाही किंवा सत्ताधाऱ्याचं म्हणत नाही, सत्ताधारी असो का विरोधक असो, यासाठी सरकारकडं आमची बाजू स्ट्रॉंगपणे मांडणार आहोत आणि आम्ही कोणत्याही प्रकारे मराठवाडा मागं जाणार नाही याची काळजी निश्चित घेऊ.
शरद पवारांनी पंतप्रधानांना पत्र लिहून त्यांचं कौतुक आणि अभिनंदन केलंय. साहित्य
तुम्ही स्वतः जाऊन बाईट घेऊ शकता. म्हणून आम्हाला शहाणपणा शिकवण्याच्या भानगडीत पडू नका. तुम्ही पाणी पाटा घालून वाहून गेलेले भरपूर. आता तुम्हाला काही जाग येत असेल किंवा आणखीन काही तुम्हाला आरोप लावायचे तर एकदा लावा ना, बसा ना एकदा, सगळ्या आरोपाचा सोक्षमोक्ष होऊ द्या. कशामुळे सत्ता बदल झालाय, का उठाव झालाय, या सगळ्या गोष्टीचे खुलासे करायला आम्ही तयार आहोत, छाती ठोकपणे करायला तयार आहोत. आणि म्हणून काय काय घडलं हे आम्हाला जास्त बोलायला लावू नका. ज्या दिवशी आम्ही जास्त प्रमाणात तोंड उघडू ना त्या टायमाला पळती भुई थोडी होईल.
पण मग आधार काय संजय राऊतला मुख्यमंत्री व्हायचं होतं तुमच्या स्टेटमेंट?
हे आता तुम्ही त्यांना विचारा. ही सगळी मरमर, ही सगळी धावपळ का करत होता साहेब? 10-12 लोक एकनाथ शिंदेच्या पाठीशी आहेत, ते गेलं तर बरं होईल, एक आपले विरोधक संपून जातील, पक्षांतर्गत जो तुम्हाला विरोध होतो तो संपून जाईल, मग तुम्ही त्यांना जाऊ द्या, हे म्हणणारे सुद्धा हे महाशयच होते.
चल, आता औरंगजेब कबरीचा मुद्दा आहे, कबर काढा. त्याचबरोबर ते म्हणतात की औरंगजेबाचा मुद्दा भावनिक करून इतिहास संपवण्याचा, इतिहास मिटवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
कसल्या कुणाला दमबाजा करता, कुणाला कुणाचा दम काढता? 2.5 वर्ष सत्तेवर असल्यावर काय गोट्या खेळत बसले होते का? मांडी घालून घरात बसले होते काय? तुम्हाला हिंदुत्वावर बोलायची तुम्हाला आहे का थोडी तरी? हिंदुत्वावर बोलायची तुमची लायकी सुद्धा राहिलेली नाही. मुसाला घेऊन मिरवणुकीमध्ये नाचणारे तुम्ही, पाकिस्तानचा झेंडा घेऊन मिरवणारे तुम्ही, तुम्ही आम्हाला काय सांगता? औरंगजेबाची कबर काढलीच पाहिजे हे आमचं मत आहे आणि आम्ही त्यासाठी प्रयत्नशील आहोत. कशाला पाहिजे औरंगजेब? ज्याने आमच्या राजाचा छळ केलाय त्याची कबर इथं पाहिजे? आम्हाला ते मान्य पण नाहीये. आणि आम्ही उघडपणे सांगतोय, आम्ही सत्तेसाठी जन्मलेलो नाही, भगव्यासाठी जन्मलेलो आहोत.
पण शिवाजी महाराज,
भगव्याचं रक्षण कसं करायचं हे आम्हाला ठाऊक आहे.
पण मग ते म्हणतात की शिवाजी महाराज समजावून सांगायचे असतील तर तुम्हाला औरंगजेब पण जिवंत ठेवा, म्हणजे शिल्लक ठेवावं लागेल इतिहासात.
आता शिवाजी महाराज सांगण्यासाठी जर औरंगजेबचं सांगावं लागत असेल तर मग औरंगजेबाच्या बायकांच्या बद्दल सांगा, त्यांच्यामुळे सुद्धा काही इतिहास लिहिला जाईल. कुठं जाताय तुम्ही, का त्याचे पोवाडे गातायत? जा तिथं नतमस्तक व्हा, तिथं औरंगजेबाच्या कबरीसमोर पाया पडा, तिथं नमाज पडा, तिथं तुम्हाला कोण रोखलंय? परंतु ज्यांनी आमच्या महाराजांचा छळ केला त्याची कबर आम्हाला नको, हे आमचं मत आहे.
दुसरं की शरद पवार म्हणाले की आजची बीडची जी अवस्था आहे तशी कधी
शरद पवार आहे, राजकारणामध्ये कधी ते काय टर्न घेतील हे महाराष्ट्रातला चांगला ज्योतिषी सुद्धा सांगू शकत नाही. हा कदाचित शरद पवारांनी दिलेला सूचक इशारा असावा किंवा त्यांचा असलेला दिशा दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला असावा. भविष्यामध्ये निश्चित असं घडेल की नाही हे आज सांगता येणार नाही, परंतु गेल्या 2 ते 3 महिन्यापासून शरद पवार ज्या पद्धतीने शांत आहेत, ज्या पद्धतीने ते बोलत नाहीत आणि जे बोलतायत ते जे काही पॉझिटिव्ह बोलतायत, याचा अर्थ असा होता की शरद पवारला आता मोदी साहेबांची भूमिका मान्य झालेली आहे.
त्यांना काही ऑफर आहे का तुमची?
शरद पवार मोठे नेते आहेत, ते डायरेक्ट दिल्लीच्या संपर्कात असावेत आणि जे काही बोलणी करते ते खालच्या लेवलवर शरद पवार करणारे इतके छोटे नेते नाहीत. म्हणून कदाचित मोदी साहेबांच्या भूमिकेला ते समर्थन द्यायला मागे पुढे पाहणार नाही.
काही सूचना, विनंती, आग्रह?
आम्ही कोण आग्रह करणार? ते मोठे नेते आहेत, त्यांना सूचना किंवा जे काही करायचं ते दिल्लीचे नेते करतील.
नाना पटोलेंनी तुम्हाला ऑफर केली आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एकत्र यावं, त्यांची हालत तिकडे खराब आहे आणि त्याच्या मनातलं जे स्वप्न आहे, म्हणजे भाजपा त्यांची स्थिती बेकार करून ठेवणार आहे आणि त्यामुळे त्यांच्या मनातलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, मुख्यमंत्री होण्यासाठी काँग्रेससोबत यावं असे ऑफर.
10 आमदाराचा पक्ष तो ऑफर देतो, हे त्यांना झालंय काय नेमकं तेच कळत नाहीये.
होळीचा रंग आणखी त्यांच्या अंगावरचा गेला का नाही किंवा चढलेली उतरली की नाही हाच प्रश्न आहे. 10 आमदार तुमचे, आमचे 60 आमदार, आम्ही तुमच्याकडे यावं. काँग्रेसला स्वतःचं बूड कुठं ठेवावं याच्यासाठी जागा मिळत नाहीये. नेस्तानाबूत झालेल्या काँग्रेसने आम्हाला शहाणपण शिकवून आहे. शिवसेना भाजपची पक्की युती आहे आणि हे राज्य चांगल्या प्रकारे आम्ही चालून दाखवू.
अंजली दमानी यांनी काल एक ट्विट केलं.
दोषी आरोप, दोषी मंत्री आरोप असलेला सगळं आणि अशा पद्धतीचं त्यावर निरीक्षण आहे. काय वाटतं तुम्हाला?
आता कोर्टाचं निरीक्षण आहे, त्याच्यावर वाच्यता करणं योग्य नाहीये. कोर्ट अनेक प्रकरणामध्ये ताशेरे ओढत असतं किंवा त्याचे मत नोंदवत असतं, त्यावर माझ्यासारख्याने भाष्य करणं हे उचित नाही.
हे पण डबल खर्च होईल म्हणून एखाद्याला म्हणजे दोषी माणसाला सोडून दिलेले योग्य?
नाही नाही, बिलकुल नाही. कायद्यामध्ये आहे ती शिक्षा जर तुम्हाला योग्य वाटत असेल ती शिक्षा द्या. कायद्याच्या तोडून जर कोणी कोणताही माणूस कोणत्याही पक्षाचं काम करत असेल तर न्यायालयाने त्याचा अधिकाराचा वापर करा, न्यायालयाचा अधिकार आहे. म्हणून न्यायालयाच्या अधिकारामध्ये कोणी हस्तक्षेप करत नाही. त्यांनी जो न्याय निवाडा दिला तो आम्हाला मान्य आहे.
बरं, तुम्ही सगळं राजेंचं नाव घेता, सगळ्यांचं नाव घेता, मात्र महाराष्ट्रात या सगळ्या लोकांच्या समाधी दुर्लक्षित आहे. शहाजीराजांचं झालं, आता तारा राणीची समाधी उपेक्षित आहे, संगम माहुलीची समाधी आहे, अतिशय जास्त दुरवस्था आहे, कोणाला माहीतच नाही असं. वकील
निश्चित या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा अनेक अशा ज्या समाध्या आहेत त्याचं संगोपन करण्याचं काम महाराष्ट्र शासनाने या अर्थसंकल्पामध्ये त्याच्या घोषणाही केलेल्या आहेत. जे जे आमचे पूर्वज ज्यांनी या महाराष्ट्रासाठी योगदान दिलेलं आहे, त्या देशासाठी योगदान दिलेलं आहे, त्या सर्व समाधींचं असेल, त्यांच्या स्थळांचं असेल, हे आम्ही जतन हे करणार आहोत.
तारा राणीचं पण होईल.
सर्वांचंच. चलो.
जिल्ह्यातील उद्योगांना, उद्योजकांना खंडणी मागली जाते, ब्लॅकमेल केले जाते, त्रास दिला जातो. अशा लोकांचा बंदोबस्त करावा अशी मागणी उद्योजकांकडून होत आहे.
मागणी करायची आवश्यकता पडलीच नाही पाहिजे. असं जो कोणी खंडणी मागत असेल, जो कोणी उद्योगाला आड येत असेल, त्यांना मोकोका लावला पाहिजे आणि त्यांना डायरेक्ट जेलमध्ये टाकलं पाहिजे.